नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सांगली जिल्हा ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत पाटील यांची निवड. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या मान्यतेने राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी चंद्रकांत वसंत पाटील यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी पाटील यांचे सहकार्य लाभेल असा विश्वास प्रदेशाध्यक्षांनी व्यक्त केला. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण, सांगली ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील उपस्थित होते. S News Maharashtra साठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.